नमस्कार. आपण सर्वजण आज इथे उपस्थित राहिला येणाऱ्या वीस तारखेसाठी. सर्वच ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, सर्व वडीलधारी आणि माझ्या सर्व महिला भगिनी असतील, सर्वच मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत आणि आपण सर्वांनी जीव ओतून मन लावून हर्षवर्धन भाऊंचा प्रचार आतापर्यंत करत आलेला आहात. आमच्या सचिनने जसं आता सांगितलं, सचिनच ना तुम्ही, की काही कोणी किती दबाव जरी टाकला तरी तुम्ही घाबरणारे नाही आहात आणि म्हणूनच आज इथे खरं तर उघडपणे सर्वजण इथे बसलेले आहेत आणि याच्यावरूनच दिसून येतं की तुम्ही काय कोणाच्याही दबावाखाली येणारे नाही आहेत. इंदापूर तालुक्यातली मला नाही वाटत कोणाला घाबरत असतील, घाबरवतात ते पण घाबरत नाही. आता एक जण तर म्हणले ना घाबरवतायत, पण तुम्ही नाही घाबरत ना?
नाही.
त्याच्यामुळे त्यांना जे करायचंय ते ते करतील, ज्याचं त्याच्यापाशी. आपण आपल्या पद्धतीने प्रचार करायचा. शेवटी आपल्यावरती आपल्या वरिष्ठांचे, आपल्या ज्येष्ठांचे, आमच्या महाराजांनी आता सांगितलं त्या पद्धतीने आपल्या थोर संत असतील यांनी आपल्याला ही शिकवण दिलेली आहे की आपल्याला कोणी काही वेडवाकडं जरी बोललं, परवा दिवशी सभेत पण पवार साहेबांनी सांगितलं की आरेला कारे करायलाच पाहिजे का, आपण करायचं नाही, आपण राजमार्गाने जायचं, आपण कोणालाही टीका टिप्पणी कधीही करायची नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी प्रचंड आपली ताकद आणि आपलं बहुमोल मत जे आपल्याला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे, या अधिकाराचा योग्य वापर आपले योग्य उमेदवार हर्षवर्धन भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून इंदापूर तालुक्यामध्ये जोरात तुतारी वाजली पाहिजे याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. कोणीही गहाळ राहू नका, कोणीही कुठेही त्याच्यामध्ये कंटाळा करू नका. थोडे दिवस राहिलेले आहेत, प्रत्येकाने आपला दिलेला भाग, दिलेला एरिया, वॉर्ड सांभाळा. उगीच दुसऱ्याच्या वॉर्डमध्ये जाऊन तिथं जाऊन प्रचार करू नका. आधी आपलं घर सांभाळलं पाहिजे आपण. त्याच्यामुळे ज्या काय आता गोष्टी घडतायत या आपल्याला याच्यामध्ये बदल घडवायचा आहे. मग भ्रष्टाचार असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, आमच्या लाडक्या बहिणींना जरी पैसे मिळाले असतील तरी इथे बसलेले सगळे लाडके आमचे दाजी डबलचे पैसे तुमच्या खिशातनं गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता आमच्या लाडक्या भावांना आणि दाजींनाच असं वाटायला लागले की ती लाडकी बहीण योजना बंद केली ते बरं झालं, निदान आमचे पैसे थोडेफार तरी वाचतील. तुम्हाला सर्वांना माहिती आहे तेलाचा भाव काय झालाय, सोन्याचा भाव काय झालेला आहे, आज दुधाला भाव नाही आहे, शेतकऱ्याला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काय आपल्याला करून हवं आहे ते चांगल्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. फक्त त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे. एवढे महिने मेहनत घेतलेलीच आहे, अजून चार दिवस राहिलेले आहे. पूर्ण ताकद लावा, निष्ठेने, प्रामाणिकपणाने आपल्याला जे काय मिळवायचं आहे. आपण इथे मंदिरात बसलेलो आहोत, आपल्याला इथे आशीर्वाद आहे आपल्या विठ्ठलाचा, आणि निश्चितपणे इंदापूरमध्येच नाही तर बारामतीमध्ये देखील तुतारी जोरात वाजणार आहे अशी मला शंभर टक्के खात्री आहे. परंतु हे सर्व शक्य होतं फक्त आपल्या बरोबर जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यामुळे आहे.